सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या 27व्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ बघणार आहोत. इदं न मम श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे: असंख्येयो प्रमेय आत्मा विशिष्टा शिष्टकृत शुची सिद्धार्था सिद्ध संकल्पा सिद्धी सिद्धी साधना. आता याच्यामध्ये सिद्धी सिद्धी या शब्दांनी अनुप्रास साधलेला दिसतो. पहिला शब्द आहे असंख्य. असंख्य म्हणजे अगणित, ज्याची संख्या करता येत नाही असा. भगवंतांची नावं किती आहेत? असंख्य आहेत, अगणित आहेत. रूपे किती आहेत? असंख्य आहेत. त्यांच्या विभूती अनेक आहेत. भगवंत हे विश्वरूपाने नटलेले असल्यामुळे विश्वामध्ये जितके काही प्राणी, वस्तू जे काही आहे, जी काही जी असंख्य रूपं आहेत ती सगळी भगवंतांचीच आहेत. त्यामुळे भगवंत असंख्य नामरूपात्मक जगतानी नटलेले आहेत असं म्हणता येईल. भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडवलं तेव्हा अर्जुनाला त्याच्यामध्ये विश्वरूपामध्ये अनंत हात, अनंत डोळे, अनंत पोट असं दिसलं. असे अनंत का तर पूर्ण जगामध्ये भगवंतांचं स्वरूपच इतकं विशाल आहे की त्याच्यामध्ये सगळं विश्व सामावलेलं आहे. त्यामुळे विश्वामध्ये जितके काही प्राणी, पक्षी, जे वस्तू आहेत त्या सगळ्यांचे पोट, तोंड, डोळे, हात सगळं अर्जुनाला दिसलं. त्यामुळे अर्जुन म्हणतो की या रूपाकडे पाहून अर्जुन म्हणतो की या रूपाला आदी नाही, मध्य नाही, अंतही नाही, असं आहे भगवंतांचं रूप असंख्य. म्हणून भगवंतांचं नावच त्यांनी म्हटलंय असंख्य. दुसरा शब्द आहे अप्रमेय आत्मा. आता आपण प्रमेय शाळेत असताना शिकतो, म्हणजे ते काहीतरी प्रमाण दिलेलं असतं की असं असेल तर असं असतं. तर हे असं प्रमेय म्हणजे जे प्रमाण, पण प्रमेय ज्याला नाही, ज्याला कुठल्याही मापाने मोजता येत नाही, ज्याला कुठल्या ज्ञानाने जाणून घेता येत नाही, ज्याला कुठल्याही गोष्टीची मांडणी करून हे असं आहे म्हणून हे असं आहे असं सांगता येत नाही, ज्याला जाणण्यासाठी आपली बुद्धी नेहमीच तोकडी पडते, असा आत्मा म्हणजे कोणतं? प्रत्यक्ष भगवंत. आपल्या शरीरामध्ये पण आत्मा आहे, पण हा आत्मा सुद्धा आपल्याला असं बघून दाखवता येतो का, काढून दाखवता येतो का की हा आत्मा, असं आपण दाखवू शकत नाही. आपण त्याचा अनुभव करू शकतो. आपल्या शरीरामध्ये जे चैतन्य आहे त्याचा अनुभव करू शकतो आणि आपण म्हणू शकतो की हे चैतन्य अंगात आहे म्हणूनच आम्ही सगळे कार्य करू शकतो, नाही तर आम्हाला कुठलंही गोष्ट करणं शक्य होणार नाही. त्यामुळे आपण तो आत्मा आहे त्याची जाणीव ठेवू शकतो. निरक्षीर विवेक जसा असतो त्याच्याप्रमाणे आपण विवेकाने असं जाणून घेऊ शकतो की जे चैतन्य आपल्या शरीरात आहे ते आपण अनुभवू शकतो, म्हणजे त्याचा अनुभव करू शकतो, पण त्याला प्रमेय कुठलं मांडून हे असं आहे म्हणून असं असं सांगू शकत नाही. तर भगवंत म्हणजे तर अप्रमेय आत्मा, त्याचं त्याला काहीच प्रमाण देता येत नाही कसलं. विशिष्ट, सगळ्या गोष्ट काही एखादी विशेष असली तर आपण त्याला त्याचं वैशिष्ट्य आहे असं म्हणतो किंवा ते विशिष्ट आहे असं म्हणतो. भगवंतांचं वैभव विशिष्ट आहे, त्यांचं ज्ञान विशेष आहे, त्यांचं सगळंच विशेष आहे. कारण ते सर्व विकारांच्या पलीकडे आहेत, ते सर्व गुणांच्या पलीकडे आहेत, गुणातीत. त्यामुळे जो सर्वांव्यतिरिक्त विशेष आहे, सगळ्यांच्या पेक्षा विशेष आहे, वेगळा आहे, असा महालक्ष्मी. त्याला कुठलेच गुण चिकटवता येत नाहीत, त्याला कुठलेच प्रमाण लावता येत नाही. शिष्टकृत, शिष्ट म्हणजे चांगल्या गोष्टींचं, चांगल्या वस्तूंचं संरक्षण करणं, चांगल्या सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचं अर्थातच परिमार्जन करणं. तर भगवंतांचं शासन कसं आहे, भगवंत शासन करतात पण त्यांचं शासन कसं आहे तर चांगल्याचं संरक्षण करणारं असं त्यांचं शासन आहे. ते सर्व विश्वाला नियंत्रण करतात आणि अर्थातच विनाशायच दुष्कृताम, चांगल्याचं रक्षण करायचं आणि वाईट लोकांचं, वाईट गोष्टींचं निर्दालन करायचं. शुची ही, शुची म्हणजे शुद्ध किंवा सगळ्यात पवित्र, अत्यंत शुद्ध. कारण भगवंत हे मायेने कधी दूषित होतच नाहीत ना. मायेच्या पलीकडे भगवंत आहेत. मायेचा भगवंतांशी तशा प्रकारे संग नाही, म्हणजे भगवंतांच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये मायेमुळे काही गुण निर्माण होत नाहीत किंवा मायेमुळे ते कलुषित होत नाही. म्हणजे असं एक निष्कलंक वास्तव जे आहे, अतिशय शुद्ध, त्याच्यामध्ये दुसरी काही भेसळ असू शकत नाही, म्हणून त्याला म्हटलेलं भगवंतांचं नाव सांगितलेलं शुची. सिद्धार्थ हा, ज्याने सिद्ध जे करायचं ते सगळं आधीच मिळवलेलं आहे. म्हणजे आता आपण काय सिद्ध करणार, म्हणजे माणसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सिद्ध करण्याचे म्हणजे चार पुरुषार्थ कुठले, तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर आपण एक एक पायरी चढत गेलो पुरुषार्थाची तर शेवटी आपल्याला मोक्ष मिळवण्याची आपण इच्छा धरू शकतो. पण भगवंतांच्याकडे असं काही आहे का? भगवंत <laughs> मोक्ष मिळवणे म्हणजे भगवंतामध्येच विलीन होणे. आता भगवंत काय मोक्ष मिळवणार? त्यामुळे भगवंतांच्याकडे सर्व सिद्धच आहे, त्यामुळे त्यांना सिद्धार्थ हा असं नाव.
सिद्ध संकल्प, संकल्प म्हणजे आपल्या बुद्धीमध्ये जो विचार उठतो किंवा इच्छा निर्माण होते त्याला म्हणायचं संकल्प. तर संकल्प आपण करतो, आपण म्हणतो की हे मला माझ्या डोक्यात आलं की असं व्हायला पाहिजे किंवा मी हे करणार, पण आपला तो संकल्प सिद्धीत आणण्यासाठी आपल्याला पुष्कळ प्रयत्न करावे लागतात आणि ते लगेचच प्राप्त होईल असं नाही. काही काळाने आपले प्रयत्न जर योग्य दिशेने असले तर आपल्याला तो संकल्प आपला फळाला येतो. पण भगवंतांच्या बाबतीत असं नाही. त्यांच्या मनामध्ये जी काही इच्छा निर्माण होत असेल ती सगळी सिद्धच असते, म्हणजे ती पूर्त सहजच पूर्ण झालेली असते. म्हणून त्याला सिद्ध संकल्प, ज्याचे सगळे संकल्प सिद्धीस गेलेले आहेत असा तो सिद्ध संकल्प म्हणजेच भगवंत. सिद्धी दहा, सिद्धी देणारा, दा ददात म्हणजे देणारा, सिद्धी देणारा. सिद्धी देणारा म्हणजे काय की आपण जर का आध्यात्मिक दृष्टीने साधना केली किंवा भगवंतांची प्रार्थना केली, भगवंतांची विनवणी केली, भगवंतांची स्तुती केली, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे धर्माप्रमाणे वागलो, चांगलं कार्य केलं, तर आपण जे काही चांगलं कार्य करू त्या सगळ्याचं उत्तम फळ देणारे कोण आहेत तर भगवंत आहेत. सिद्धी दहा, सिद्धी देणारे, आध्यात्मिक साधनेचं उत्तम फळ देणारे. सिद्धी साधना, आता ही सिद्धी मिळवण्यासाठी साधन कोण तर साधन भगवंतच. ही अशी एक अनामिक गुप्त शक्ती आहे की जी साधकाला आपल्या सर्व प्रयत्नांचे, आपल्या सर्व परिश्रमपूर्वक घेतलेल्या कष्टाचे फळ देण्यासाठी सक्षम करते. म्हणजे आता मला काही एखादी सिद्धी मिळवायची आहे तर माझ्या अंगात ताकद पाहिजे, माझ्या बुद्धीची तेवढी निश्चयात्मक बुद्धी पाहिजे. तर ती सगळं करण्याचं काम कोण करतं? भगवंतच करतात की या योगे तुम्ही तिथे पूर्ण सिद्धीपर्यंत पोहोचू शकाल. त्यामुळे सिद्धी मिळवण्यासाठी, त्याच्या पूर्ततेसाठी सर्व प्रयत्न करायला आपल्याला मदत करणारे कोण? सिद्धी साधना म्हणजे भगवंत. तर अशा प्रकारे या श्लोकामध्ये असं म्हटलंय की भगवंत म्हणजे काय की ज्यांची अगणित नावे आहेत, अगणित रूपे आहेत, ज्याला प्रमाण देऊन असं दाखवता येत नाही किंवा कुठल्याही ज्ञानाने, ज्ञानस्रोताने त्यांना आपण जाणू शकणार नाही, त्याची फक्त आपण अनुभूती घेऊ शकतो. ज्यांचं वैभव विशेष आहे, सगळ्याच गोष्टी त्यांच्या विशेष आहेत. भगवंत सर्व विश्वाचे नियंत्रण करतात. जो शुद्ध सर्वात पवित्र आहे, म्हणजे याच्यामध्ये काही कलंक नाही, पूर्ण शुद्ध. भगवंतांच्याकडे काही मिळवण्यासारखं नाही, त्यांच्याकडे सगळं आहेच आणि त्यांच्या त्यांच्या सर्व इच्छेप्रमाणे त्यांना सगळ्या गोष्टी सहजच प्राप्त आहेत, लगेचच प्राप्त आहेत. म्हणून त्यांचं नाव सिद्धी संकल्प. आध्यात्मिक साधनेचे उत्तम फळ देणारे कोण तर भगवंत, आणि सिद्धी मिळवण्यासाठी सक्षम करणारे कोण तर भगवंत. म्हणजे मी एखादं काही ठरवलं आणि ते जर चांगलं काम असेल तर ते सुफल संपूर्ण करण्यासाठी भगवंतच आपल्याला ताकद देतात, शक्ती देतात. धन्यवाद.